Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी साक्षी बिराजदार. आपण पाहत आहात BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVE. जागना है तो जगाना पडेगा एक राष्ट्र के लिए. पिंपळे सौदागर स्थित ज्येष्ठ साहित्यिक प्रा.डाॅ. बाळासाहेब लबडे यांची प्रसिद्ध कादंबरी शेवटची लाओग्राफीचा इंग्रजी अनुवाद the last folktale या शीर्षकाने प्रसिद्ध झाला आहे. या अनुवादाचे कार्य ज्येष्ठ अनुवादक डॉ. विलास साळुंके यांनी केले असून ही कादंबरी नुकतीच नवी दिल्ली येथील आंतरराष्ट्रीय प्रकाशन संस्था ऑथर्स प्रेस यांच्याकडून प्रकाशित करण्यात आली आहे. लाओग्राफिया ही कादंबरी मूळ मराठीत 2022मध्ये अथर्व पब्लिकेशन, जळगाव यांनी प्रसिद्ध केली होती. या कादंबरीस मराठीतील अनेक ज्येष्ठ समीक्षकांकडून गौरव मिळाला असून तिला अनेक राज्यस्तरीय पुरस्कारही प्राप्त झाले आहेत. आता ही बहुचर्चित कादंबरी इंग्रजी वाचकांसाठी खुली झाल्यामुळे मराठी साहित्यातील समृद्ध परंपरेचे दर्शन आंतरराष्ट्रीय स्तरावर झाले आहे. उत्तराधुनिक शैली, मनोविश्लेषण, लोकसांस्कृतिक दृष्टिकोन यामुळे the last folktale ही वेगळी साहित्यकृती ठरते. हा केवळ इंग्रजीतील एक अनुवाद नसून मराठी भाषेचे वाङ्मयीन वैभव जगासमोर सादर करणारा एक महत्त्वपूर्ण टप्पा आहे. या कादंबरीचे स्वागत जागतिक पातळीवरील वाचकांकडून होईल अशी अपेक्षा व्यक्त होत आहे. या निमित्ताने मराठी साहित्याचे पाऊल आंतरराष्ट्रीय व्यासपीठाकडे टाकले गेले असून भाषेच्या सीमांना ओलांडत मराठीचा झेंडा उंचावला गेला आहे. यापूर्वी प्रा.डाॅ. बाळासाहेब लबडे यांची 17 पुस्तके प्रकाशित झालेली असून साहित्यिक म्हणून त्यांना अनेक प्रतिष्ठित पुरस्कार आणि मानसन्मान प्राप्त झाले आहेत, अशी माहिती ज्येष्ठ पत्रकार प्रदीप गांधलीकर यांनी दिली. धन्यवाद.
BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVEला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.